तर बघा सकाळचं आहे ना साडेपाच वाजेचं वातावरण आहे, खूप सारं आबट आलेलं आहे. आमच्याकडे आहे ना सध्या दररोजचा पाऊस येतोय. तर पावसाने ना पिकं बघा कसे झाले, मका अशी उतरून पडली आहे पण असं तेज नाही आहे तिला. आणि इथं आपले झाडं तर झाडे असे मस्त हिरवेगार झाले. आणि इथं आहे ना आता मी पूजेसाठी फुलं तोडायला आली आहे, तर देवपूजा करायची मला. तर म्हटलं चला आता फुलं घेऊ. तर आमच्याकडे हे चांदणीचे फुलंच आहेत, बाकीचे नाही आहे कोणतेच. तर हे फुलं घेण्यासाठी आली होती मी बाहेर, तर तुम्हाला थोडंसं व्ह्यू पण दाखवला आहे. तर चला आता देवपूजा करून घेते. तर हे बघा देवपूजा झाली आहे, फुलं पण वाहिली मी देवांना. एक गुलाबाचं भेटलं, एक जास्वंदीचं पण फुल भेटलं. छान अशी देवपूजा झाली आहे माझी. तर चला देवपूजा झाली आहे आणि पोळ्या पण झाल्या आहे, भाजी पण करून झाली आहे. भाजी ना मी मुगाच्या डाळीची आमटी केली होती, तर ती पण करून झाली. त्यानंतर पोळ्या केल्या, चुलीवरती केल्या पोळ्या आणि भाजी ना गॅसवरतीच करून घेतली. कुकरमध्ये डाळ शिजून घेतली होती आणि भाजीला पण फोडणी दिली. तर आता आहे ना पोळ्या पण करून झाल्या आहे. त्यानंतर आम्ही मळ्यात आलो होतो इथं भुईमुंग काढण्यासाठी. तर मळ्यात आलो आणि लगेच पाऊस सुरू झाला, भुईमुंग काढताच नाही आला. तर बघा असं भुईमुंग आहे, त्यामध्ये पावसाने खूप गवत झालं आहे. तर पाऊस म्हणजे महिन्यापासून पाऊस चालू आहे, तर पावसाने ना गवत वाढून गेलं. त्यामध्ये तीळ होती ती पण खराब होऊन गेली, ती पण काढता नाही आली आम्हाला. तर हे बघा इथं पाऊस चालू आहे, बाजूला लांब दिसतच असेल तुम्हाला, त्यामुळे ना भुईमुंग काही उपाडताच आला नाही. तर आता घरी जायचा विचार चालू आहे, मग काय माहिती आता काय होतं, उघडला तर थांबू. तर पाऊस चालू होता त्यामुळं आम्ही घरी आलो आणि आता इथं पाऊस उघडल्यानंतर आहे ना हे घराजवळचं गवत काढून घेते. तर गवत बी काढायला लागली होती, पाऊस थोडा कमी झाला होता, तर गवत काढायला लागली आणि लगेच पाऊस सुरू झाला. हे बघा तर थोडंसं दाखवलं आहे मी, तर लगेच पाऊस सुरू झाला. तर सारख्या आपण म्हणतो ना श्रावण पाळी, तसं आहे ना सारख्या पाऊस येतोय श्रावण पाळीसारखा. तर आता पण पाऊस चालू आहे, तर बघू पाऊस जर उघडला ना लवकर तर गवत काढून घेईल आणि भुईमुंग उपटायला काय जाता येणार नाही आता, तर उद्याच भुईमुंग उपटून घेऊ आम्ही. तर हे बघा उद्या पाऊस नसला तर उद्या भुईमुंग उपटू.
हे बघा आता आम्ही ना घराचं घराजवळच आहे ना कडाकडाचं गवत काढून घेतो. वल्ल्याने खूप छान उपटतं ते. वल्ल झालंय ना, पाऊस आला होता, पाऊस उघडल्यानंतर हे गवत काढून राहिलं, मस्त उपटून येत आहे. विचू काट्याचं आहे ना एवढं गबळ काढून घेतो आता आम्ही.
ऐक ना.
तर पाऊस उघडल्यानंतर आहे ना एवढं पण गवत आहे ना मी काढून घेतलं घराच्या साईडचं. गवत काढल्यानंतर किती छान वाटतं बघा. तरी थोडंसं राहिलं आहे पुढचं, पण संध्याकाळची वेळ झाली आता स्वयंपाकाची. तर आता स्वयंपाकाला आहे ना लागली मी, तर भाजी करायची आम्हाला. तर आज आहे ना कुळथाचे शेंगोळे करायचे आहे, तर त्यासाठी ना मी मसाला काढून घेतला आहे. तर ह्या मसाल्यामध्ये ना हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, लसूण लसूण भरपूर घातला आहे आणि कोथिंबीरच्या काड्या पण घातल्या आहे. तर हे सर्व वाटून घेतलं आहे मिक्सरमधून बिना पाण्याचं, तर कोरडंच वाटलं आहे. आणि त्यानंतर आहे ना तेलामध्ये चांगलं तळून घेते. मिरची ते चांगलं तळून घेतलं का तेलामध्ये तिखटपणा कमी लागतो आणि हिरव्या मिरचीची ना कुळथाचे शेंगोळे चांगले लागतात खायला. तर हे ना तळून घेतले आता मी सर्व मसाला. आणि एका साईडला आहे ना एका परातीमध्ये ना एक वाटी भरून पीठ घेतलं आहे. तर हे बघा, हे कुळथाचं पीठ आहे, एक वाटी भरून घेतलं आहे. तर आता हा मसाला तळलेला आहे ना तो या ताटामध्ये टाकायचा आहे अर्धा, आणि अर्धा आहे ना पातेल्यात तसाच ठेवायचा आहे. म्हणजे आपला जो रस्सा राहतो ना कुळथाच्या जिलेबीचा त्याला पण कामं येतो. तर अर्धा मी तसाच ठेवला आहे आणि अर्धा ताटामध्ये काढून घेतला आहे. तर आता यामध्ये ना जे पातेल्यात आहे ना त्याला पाणी टाकते. पाणी टाकून म्हणजे आपल्या अंदाजाने पाणी टाकायचं आहे, एक किंवा दोन तांबे. तर मी दोन अडीच तांबे पाणी टाकले, कारण जिलेबी शिजायला पण पाणी भरपूर लागतं ना. आणि आमच्या घरी ना जिलेबीचा रस्सा खूप आवडतो. तर विराजला आहे ना खूप जिलेबीचा रस्सा आवडतो, तो तो आहे ना पित असतो जिलेबीचा रस्सा, छान लागतो प्यायला. तर त्यामुळे ना मी थोडंसं पाणी जास्त टाकलं आहे. आता चवीनुसार मीठ टाकते यामध्ये आणि पाण्याला चांगली उकळी येऊ देऊ. आणि पिठामध्ये पण आहे ना मीठ टाकते चवीनुसार. आणि आता हे मीठ टाकल्यानंतर आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. मी ना व्हॉइसवर करून सांगते, कारण आहे ना आजी बाबा टी व्ही बघताय तिकडं आणि सर्व आवाज आहे ना इकडं येतो येतो, त्याच्यामुळे ना मी काय बोलते ते समजत नाही आहे. म्हणून आहे ना मी व्हॉइसवरच करून सांगते, कारण आमच्या म्हणजे टी व्हीचा आवाज इथं जवळच येत ना, हॉल जवळच आहे, त्याच्यामुळं टी व्हीचा आवाज आहे ना सर्व इकडे येतो. आणि बाबांना थोडं ऐकायला पण कमी आहे, त्यामुळं आवाज पण थोडा जास्त असतो ना, त्यामुळे आहे ना मी व्हॉइसवरच करून सांगत असते, कारण दोन्ही आवाज एकत्र होतात, त्यामुळं मी काय बोलते ते काहीच कळत नाही. तर असं चला आता आहे ना थोडं थोडं पीठ टा पाणी टाकून आहे ना पीठ भिजून घेते. तर हे पीठ आहे ना थोडंसं हलकं असतं, ते असं उडतं ना, त्यामुळं आहे ना थोडं हळूहळू मळून घ्यायचं, म्हणजे साईडला उडणार नाही ते. तर थोडं थोडं पाणी टाकून आहे ना मी आता हे सर्व पिठाचा आहे ना गोळा मळून घेते. आणि कुळथाचे शेंगोळे आहे ना शिळे जर असले ना ते तेल टाकून जर फ्राय केले ना खूप छान लागतात खायला. तर बघा आता पिठाचा गोळा पण तयार झाला आहे. तर यामध्ये ना थोडंसं तेल टाकून आहे ना पट परत आहे ना पिठाचा गोळा चांगला मळून घेते. ते पीठ आहे ना चिकट असतं ना, त्यामुळं सगळं चिटकून जातं हाताला बी आणि परातीला बी. आणि तेल टाकलं का थोडासा फरक असतो, म्हणजे तेलाने ना एक जीव होऊन जातं पीठ. तर अशा पद्धतीने ना मी हा पिठाचा गोळा मळून घेतला आहे. तर बघा आता आपला पिठाचा गोळा मळून झाला. आता आहे ना आपण ही जिलेबी ना वळून घेऊ. तर वळून म्हणजे हातावरच वळणार आहे मी, पोळपाटावर नाही वळणार, कारण हातावरच्या जिलेबीची ना चव वेगळीच असते आणि पोकळ असते ती, जास्त निब पोळपाटावर नाही थोडीशी निब्बर येते, त्यामुळे ना मी हातावरच वळणार आहे. आणि हाताला आहे ना थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर जिलेबी वळायची. तर माझी आई पण अशी हातावरच वळत असते जिलेबी, तिचं पाहून पाहून मी पण तशीच शिकले हातावर वळायची. तर खूप छान लागते अशी जिलेबी वळल्यानंतर, ती पोकळ असते ना त्यामुळं चवीला पण छान लागते आणि चव पण तिची वेगळीच लागते. तर पोळपाटावर पण वळत असतात तर ती पण चांगली लागते जिलेबी, ज्या ज्याला जसं येईल तसं, पण मी हातावरच वळत असते, तर मला हातावरची जिलेबी आवडते, ती पण छान लागते ना खायला त्यामुळं, आणि चव पण एक नंबर लागते तिचीवाली. तर तुमच्याकडं काय म्हणतात? आमच्याकडे आहे ना जिलेबीच म्हणतात, कुळथाची जिलेबी, काही ठिकाणी शेंगोळे पण म्हणतात. तर हे बघा अशा पद्धतीने आहे ना जिलेबी वळून घेते आणि खूप मोठी होते हातावर पण, आपण जशी पोळपाटावर वळतो ना त्याचप्रमाणे हातावर पण तशीच मोठी होती. तर अशाच पद्धतीनं मी आता ही सर्व जिलेबी वळून घेणार आहे. कमीत कमी दहा पंधरा मिनटं लागतील मला वळायला. तर हे बघा, तर पूर्ण जिलेबी ना वळून झाली आणि हे थोडंसं पीठ आहे ना मी तसं शिल्लक ठेवलं आहे, कारण आहे ना हे पीठ आपल्याला ना पाण्यामध्ये कालून घालायचं आहे, म्हणजे त्यानं ना घट्टपणा येतो, दुसरं काही घालणार नाही आहे. तर पाण्याला पण छान अशी उकळी आली आहे बघा इथं. तर आता ही सर्व जिलेबी ना आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे. याच्यामध्ये ना मीठ वगैरे सर्व टाकलेलं आहे, आता काहीच टाकायचं नाही, फक्त जिलेबी टाकून द्यायची आणि शिजून द्यायची. तर हे बघा सर्व जिलेबी ना मी आता टाकून देते ताट पातेल्यामध्ये शिजण्यासाठी. हे बघा अशी टाकायची मोकळी करून, म्हणजे ती छान सुटसुटीत मोकळी होते शिजायला. तर बघा सर्व जिलेबी ना पातेल्यामध्ये टाकून दिली आहे. आता मस्त आपल्याला ना दहा ते पंधरा मिनटं जिलेबी चांगली शिजून द्यायची. त्यावरती एक ताट ठेवू आणि ताटामध्ये ना पाणी ठेवायचं, म्हणजे पाणी गरम होतं त्यामध्ये. तर अशा पद्धतीनं, आणि आपल्याला लागेल ना तेव्हा आपण टाकायचं ते. आणि त्यानंतर मी थोडंसं पीठ ठेवलं होतं ना, तर ते असं कुस करून कुस करून त्याचं पाणी करायचं पिठाचं, आणि त्यानंतर हे पाणी पण आहे ना आपल्याला जिलेबीच्या पाण्यामध्ये टाकायचं. तर बघा आता आपण जे गरम केलेलं पाणी ना ते टाकून देऊ आणि त्यानंतर आहे ना आपल्याला हे ताटातलं पाणी टाकायचं. तर हे ताटातलं पाणी पण टाकून देऊ अरे लगेच जिलेबी शिजण्यासाठी. तर बघा पाणी पण टाकून दिलं आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही ही कुळथाची जिलेबी आहे ना ती करून बघा, तर खूप छान लागते. पीठ जर आपण कालून घातलं ना जे मळलेलं असतं ते, त्यांनी एकदम छान अशी चव येते. तर आता आपण आहे ना पंधरा मिनटं आहे ना जिलेबी चांगली शिजू देऊ. यामध्ये काही पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही आहे आता, फक्त तिला आहे ना बारीक गॅसवर आहे ना चांगली शिजू देऊ. आम्ही ना चुलीवरच करत असतो, पण आहे ना बाहेर पाऊस चालू होता त्यामुळं गॅसवरतीच करून घेतली. आणि सध्या स्वयंपाक आहे ना गॅसवरच करून घेतोय, कारण बाहेर पाऊस चालू राहतो आणि चुलीवरतीच पाणी येतं त्यामुळं. त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि आता मस्त आपण जिलेबी शिजून देऊ. आणि त्यानंतर आहे ना आता पोळ्या करून घेते लगेच लागल्या हात.
तर बघा एका गॅसवरती ना जिलेबी पण शिजते आणि लगेच पोळ्या पण झाल्या आहे माझ्या. तर पोळ्या पण करून घेतल्या, जिलेबी शिजत होती तोपर्यंतच. तर हे बघा मस्त अशी जिलेबी शिजली आहे, फुगली पण खूप छान आहे आणि मस्त असा घट्ट रसा झाला आहे, घट्ट रसा आहे ना मिळून आला आहे आणि जिलेबी पण फुगली आहे. तर चला आता आहे ना जेवायला घ्यायचं आहे. रसा पण असा मस्त झाला आहे, घट्ट रसा झाला आहे, त्याच्यात काहीच टाकलेलं नव्हतं. जे मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ना तुम्हाला तशीच रेसिपी केली ही, म्हणजे भाजी केली आहे. तर असो चला आता आहे ना जेवायला घेऊ. प्रत्येक ऋतूमध्ये आवडणारी रेसिपी म्हणजे कुळथाचे शेंगोळे. आमच्याकडे kodachi Jalebi म्हणतात, पण काही ठिकाणी कुळथाचे शेंगोळे पण म्हणतात. तर चला व्हिडिओची एंडिंग आहे ना इथंच करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.